अजितदादांचा चिरंजीव अठराशे कोटीच्या लफड्यात सापडलेला आहे कसं काय काय अडचणी वाढणार आहेत हे बघा आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही बघितलेलं आहे मान्य मुख्यमंत्री महोदय या विषयावरती त्यांनी स्पष्टता दिलेली आहे त्यामुळं मान्य मुख्यमंत्री महोदयांनी भूमिका मांडल्याच्या नंतर मी त्यावरती बोलावं असं काय मला वाटत नाही मागणी करणार पवारांना बाकीच्या लोकांवर गुन्हा दाखल झालेला आहे त्या कंपनीमध्ये नव्याण्णव टक्के भागीदारी पार्थ पवारांची आहे एक टक्का दिग्विजय पाटलांची आहे दिग्विजय पाटलांवर गुन्हा दाखल होतो पण पार्थ पवारांनी बघा आता हे तुमच्या माध्यमातूनच कळालंय की कुणावर नेमका गुन्हा नोंद झालाय तर हे वरिष्ठ बघतील ना ह्याच्यावर मी अजून काय एवढ्या वरच्या लेवलला नाही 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 असं काय नाही मावळ वगैरे काय नाही परंतु मान्य मुख्यमंत्री महोदयांनी याच्यावरती एकदा स्पष्टता दिलेली आहे हजार कोटी पासून सुरू झालेला प्रवास अठराशे कोटीवर येऊन थांबला आपल्या काळामध्ये नाही नाही त्याच्यावरती अरे नाही नाही असं काय नाही असं काय नाही कुणाची जमीन कुणी घ्यावा असा विषय नाही परंतु म्हणून तर गुन्हा दाखल केला ना असं काय नाही महार वतनाची जमीन जरी असली तरी सरकारनं त्याबद्दलचे निर्देश दिलेले आहेत त्यामुळे कुणी असा काही गैरसमज करण्याची आवश्यकता नाही अजित पवार करणार आहात हे बघा ह्याच्यावरती आमचे नेते ठरवतील ना काय करायचं तुम्ही मला चला दुसरा काय विषय विचारला उभारले काय बाजूला कडेल जाऊन उभारायला नाही आहे सांगितलं मग आता भ्रम्ह वाक्य आहे ना <laughs> चला बोला सव्वीस वाक्योलास ला शरद पवार सव्वीस ला कुठे येतील त्यांची मुदत असं आहे बघा माझ्या मनाला प्रश्न पडला की आता यांची खासदार की संपते तर मग आता दहा आमदार जर खासदार होत नाही त्याला आमदार जास्त लागतात तर ते कुठून येतील असा मला प्रश्न पडलाय आता त्याचं उत्तर काय येतं ते एप्रिल मध्ये बघू आपण हे महाविकास आघाडीचे आहेतच की एवढे आहेत का